नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी आता ई के वाय सी करण्याचं आव्हान शासनाने केलेलं आहे. म्हणजेच की जे महिलांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत त्यामध्ये आता शासनाने ई के वाय सी करण्याचं आव्हान करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, कशाप्रकारे शासनाचे या ई के वाय सी संदर्भात अपडेट आहे ते आज आपण बघणार आहोत. राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पूर्णभरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. आता या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थ्यांनी त्यांच्या संबंधित गॅस एजन्सी एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करावे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही जिथून डेली गॅस घेतात किंवा महिन्यावारी तुम्ही ज्या एजन्सीकडून गॅस गॅस घेतात तिथे जाऊन तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहेत. तसेच लाभार्थ्याचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे. म्हणजेच मित्रांनो, जर तुमचे बँक खात्याला आधार लिंक नसेल तर ते तुम्हाला करून घ्यावे लागणार आहे. तर मग मित्रांनो, असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आले आहे. गरीब कुटुंबातील महिलांना धरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा, तसेच त्यांच्या आरोग्य मान्यता सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणी धारण करताना बाजारद्वारे गॅस जोडण्याचं पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण करणे शक्य होत नसल्यामुळे ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पूर्णभरण मोफत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे म्हणजेच की जे तुम्हाला ई के वाय सी करून तुम्हाला वार्षिक जे तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत त्या संदर्भातलं एक हे छोटंसं अपडेट होतं. यामध्ये जर मित्रांनो तुम्ही अजून ई के वाय सी केली नसेल तर तुम्ही जिथून गॅस घेतात तिथे जाऊन तुम्ही ई के वाय सी करून, तसेच तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे की नाही हे पण तुम्ही एकदा चेक करून घ्या आणि ह्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल. तर मंडळी, अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.